सत्य, ठळक व निर्भीड, SAKSHAM NEWS. परशुराम मोरे यांची नगराध्यक्ष पदासाठी महत्त्वपूर्ण कार्यकर्त्यांची बैठक. कोणत्याही परिस्थितीत नगराध्यक्षाची निवडणूक लढवावी, कार्यकर्त्यांचा आग्रह. आमदार पडळकर न्याय देणार का? जत नगर परिषदेचे माजी बांधकाम सभापती तथा जागर फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष परशुराम मोरे यांनी येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी कार्यकर्त्यांचे मत जाणून घेण्यासाठी कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन केले होते. यावेळी अनेक कार्यकर्त्यांनी परशुराम मोरे यांच्या अनेक विधायक केलेल्या कामाचा पाढाच वाचला. यामध्ये जागर फाउंडेशनने कोरोनाच्या काळात उल्लेखनीय कामगिरी केली. फाउंडेशनच्या माध्यमातून आरोग्य शिबिर, आयुष्यमान भारत कार्ड काढणे, गोल्डन कार्ड काढणे असे अनेक उपक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून राबवले होते. जत शहरात 76 दिवस स्वच्छता अभियान राबवून शहरात वेगळी प्रतिमा निर्माण केली आहे. त्यांच्या कामाची दखल घेऊन महाराष्ट्रातील अनेक संस्थांनी जवळपास जागर फाउंडेशनला 18 पुरस्कार जाहीर केले आहेत. महापुरावेळी सांगलीत जाऊन परशुराम मोरे यांनी सामाजिक बांधिलकी जपत जागर फाउंडेशनच्या मार्फत शहरात स्वच्छता अभियान राबवले होते. तसेच परशुराम मोरे नगरसेवक असतानाही प्रभागात विकासात्मक कामं केले आहेत. त्याचबरोबर शहरात ओबीसी संघटनेच्या माध्यमातून त्यांचे मोठे प्रस्थ आहे. त्यांचे वडील स्वर्गीय भीमराव मोरे हे काँग्रेस विचाराचे होते. त्यांनी जत ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच तसेच जत साखर कारखान्याचे संचालक म्हणूनही काम पाहिले होते. परशुराम मोरे हे काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर नगरसेवक म्हणून निवडून आले होते. विशेष म्हणजे सन 2012ला नगरपालिका स्थापन झाली होती. माजी आमदार विक्रम सावंत व सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुरेशराव शिंदे यांनी एका वॉर्डासाठी आग्रह धरला होता. विक्रम सावंत यांच्याकडून परशुराम मोरे तर सुरेश शिंदे यांच्याकडून आप्पा पवार यांना उमेदवारी मिळावी यासाठी हे प्रयत्नशील होते. त्यावेळी त्यांच्यामध्ये एकमत न झाल्याने काँग्रेस राष्ट्रवादी वेगवेगळी लढले. माजी आमदार विक्रम सावंत यांनी परशुराम मोरे यांना ताकद देत त्या प्रभागातून निवडून आणले. त्यांना बांधकाम सभापती पद मिळाले. काँग्रेस पक्षाचे गटनेते म्हणूनही त्यांनी काम पाहिले. मोरे काही वर्ष सावंत सोबत राहिले, पण गेल्या विधानसभा निवडणुकीला परशुराम मोरे यांनी माजी आमदार विक्रम दादासोबत जाण्याचा निर्णय घेतला होता. पण कार्यकर्त्यांच्या मतानुसार काँग्रेसमध्ये आपले कामे होत नसल्याने आपण भाजपमध्ये प्रवेश करावा असा कार्यकर्त्यांचा आग्रह होता. काही मंडळीच्या पुढाकाराने आमदार गोपीचंद पडळकर व परशुराम मोरे यांची भेट घडवून आणली. बैठकीत चर्चा सकारात्मक झाली व आमदार गोपीचंद पडळकर यांनी परशुराम मोरे यांना येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीमध्ये नगराध्यक्षासाठी आपण भाजपकडून तिकीट देऊ असे आमदार गोपीचंद पडळकरांनी शब्द दिला असल्याचे मोरे समर्थक सांगत आहेत.
परशुराम मोरे यांना जर भाजप पक्षाकडून नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली तर शहरात त्यांना मानणारा मोठा वर्ग कार्यरत आहे. अनेक प्रभागामध्ये ओबीसींच्या माध्यमातून त्यांचे चांगले संघटन आहे. कार्यकर्त्यांचा मोठा फौजफाटा आहे. ही मोरेंची जमेची बाजू आहे. तसेच आमदार गोपीचंद पडळकर अनेक कार्यक्रमांमध्ये जाहीररित्या बोलत असतात की वंचित उपेक्षित घटकांना राजकारणात संधी दिली पाहिजे, असे म्हणणारे पडळकर जत नगर परिषदेला भटक्या विमुक्त जाती जमातीमधून येणारे व नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असणारे माजी नगरसेवक परशुराम मोरे यांना न्याय देणार का, अशी जत शहरात चर्चा सुरू आहे.